पहा, आपण एक छान छोटासा उतारा वाचन करणार आहोत आणि त्यावरून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा आपण शोधून लिहिणार आहोत. पाहूयात उतारा. दिवाळी आली, गौरी मामाच्या गावाला गेली. मामाच्या गावाचे नाव नांदगाव आहे. मामाला एक मुलगी आहे. तिचे नाव तृप्ती आहे. ती पाचवीत शिकते, खूप हुशार आहे. पहा, वाचन जर न अडखळता अचूक असेल तर प्रश्नांची उत्तरे सुद्धा आपल्याला अगदी अचूक अशी शोधायला सोपी जातात आणि लिहायला त्याहूनही सोपी जातात. पाहूयात प्रश्न. गौरीच्या मामाच्या मुलीचे नाव काय आहे? पहा, गौरीच्या मामाच्या मुलीचे नाव काय आहे? बरोबर आहे, तृप्ती. मग तुम्ही इथे पूर्ण वाक्यात लिहिणार आहात, गौरीच्या मामाच्या मुलीचे नाव तृप्ती आहे. गौरीच्या मामाचे गाव कोणते आहे? तृप्ती कितवीत शिकत आहे? छोटेच आणि थोडेच असे हे प्रश्न आहेत, ते आपण या उतार्यामध्ये शोधायचे आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही आपल्या वहीमध्ये लिहून काढायची आहेत.